माननीय आमदार कैलास दादा.
ह्या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीनं आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं हीच शुभेच्छा.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू, तरुण तडफदार, संयमी, शांत, अत्यंत दिलदार, उदार, सहृदयी आणि राजा माणूस, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी आणि उपेक्षितांच्या न्याय हक्कासाठी झटणारे आणि झगडणारे धडाडीचे युवा आमदार माननीय आमदार कैलासदादा बाळासाहेब घाडगे पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा शतायुषी व्हा, जीवेत शरदशतम. शुभेच्छुक सतीश कुमार सोमानी, तालुका प्रमुख, धाराशिव.